वातावरण एकदम बाप्पासाठी चांगलं आहे इकडं. आणि बाप्पाची कामं बी आहेत, सगळं आहे. आज काय या एरियासाठी अगर कारखान्याच्या माध्यमातून काय नाही, हे दोन चार कारखाने बंद केले हो, चालू होते. मी मुंडे साहेब तिथं मी नोकरी केली वैद्यनाथला. आज देश धडीला लावलेत त्या पोरीनं सगळे. काय कर्मचारी, शेतकरी वर्ग ऊस लावायचा सोडून दिला. मी 15 वर्ष ड्युटी केली ती. काय
या जिल्ह्याचे पालकमंत्री dhananjay munde.
पालकमंत्री त्याच्याविषयी तर बोलायचा विषय नाही, त्या पोरीविषयी तरी आमचं मत चांगलं. त्याच्या इतका हरामखोर माणूसच नाही कोणी. काय माझ्यावर केस व्हायची असेल तर होईल, काही नाही त्याच्यात. त्याच्या इतका विचित्र आणि वाईट आणि बदरांगी आणि ह्यान त्याची भाषा काय त्याची. तुला मग आणि धनुभाऊच म्हणायलेत, तू आणि पॅटर्न मध्ये एखादी सभा घेऊन दाखव म्हणा या इकडल्या हिसोबाडगाव सर्कल इकडं कुठं बी, असं आमचं मत आहे. तो तिथं काय भुकायला लागला तिथं तुझ्या परळीमध्ये.
ही प्रतिक्रिया आहे गावाखेड्यातल्या सर्वसामान्य लोकांची. एक वेळेस pankaja munde बरी, परंतु धनंजय नको, अशा पद्धतीची संतप्त प्रतिक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. बीड लोकसभा आणि या लोकसभेच्या निमित्तानं गावाखेड्यातलं बदललेलं वातावरण, या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं जातीयवादाकडं बोट करताना पाहायला मिळतात. पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा कोणताही एखादा नेता त्याची जी इमेज आहे ती ठरत असते त्याच्या कामावरनं, त्याच्या वागण्यावर, आणि याच सगळ्या गोष्टीचा परिचय या गोष्टीतून आपल्याला पाहायला मिळतोय. ही प्रतिक्रिया आहे, एक वेळेस ती पोरगी तरी बरी, अर्थात pankaja munde तरी बरी, परंतु धनंजय नको, अशा पद्धतीची संतप्त प्रतिक्रिया बीड जिल्ह्यामधून व्यक्त होताना पाहायला मिळते. आधीच या लोकसभेच्या निमित्तानं बीडचं वातावरण तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गावाखेड्यातनं या अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत, नेत्यांविषयी बोललं जात आहे. गेल्या कितीतरी वर्षापासून मुंडे परिवाराला बीड जिल्हा सहकार्य करत आला. बीड जिल्ह्याचं खासदारपद किंवा बीड जिल्हा, तिथलं राजकारण मुंडे घराण्याच्या भोवतीच फिरलेलं आहे. परंतु यंदा मात्र हे वातावरण कुठंतरी बदललेलं पाहायला मिळतंय आणि या सगळ्या गोष्टी कुठंतरी येऊन थांबतात ते म्हणजे मराठा आरक्षणाच्या लढ्यावर. तुमचं मत काय नक्की आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.